स्वतंत्र दिनानिमित्त पिंजरमध्ये मुस्लिम समाजाची तिरंगा रॅली. स्वतंत्र दिनाच्या पर्वावर पिंजर येथे घर घर तिरंगाच्या माध्यमातून येथील मुस्लिम बांधवांनी मोटरसायकलची तिरंगा रॅली काढून आनंद व्यक्त केलाय आणि एकतेचा संदेश दिलाय. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या स्वतंत्र दिनी घर घर तिरंगा ही मोहीम सर्वांनी यशस्वी राबली आहे. या स्वतंत्र दिन पर्वावर पिंजर येथील सर्व मुस्लिम बांधवांनी मोटरसायकलची रॅली काढून आनंद व्यक्त केलाय आणि एकतेचा संदेश दिलाय. या रॅलीमध्ये शाळा मुक्ती कासिम, हाफिज जमील, हाफिज सुफियान, रफिकोद्दीन हुस्नेद्दीन सामनावाले, शेख मेहबूब उर्फ मुंशीजी, जाकीर कमाणी, अशफाक खान विटावाले, सद्दाम हुसेन, अमीर काजी, शेख वसीम, शेख सलीम, मुजाहिद खान, साबिर कुरेशी, सय्यद युसुफ, साकिब चायवाला, शेख नासिर बागवान, शेख अजहर, नजीर हुसेन आदी युवक मंडळी या रॅलीमध्ये सहभागी होते. यावेळी पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांनी याबाबत समाधान व्यक्त केले आणि आनंद व्यक्त केलाय. Dhumakul Maharashtra Newsसाठी अकोल्यावरून आमचे प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.